नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल होती रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि रक्षाबंधनच्या पण तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या सर्व बहिणींना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. कालचा व्हिडिओ बनवलेला आहे, पण तो त्यातल्या व्हिडिओ थोड्याशा करप्ट झाल्यात, त्यामुळे काल त्या व्हिडिओला थोडासा टाईम लागेल. ही व्हिडिओ त्याच्या अगोदर येईल, म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना विश करतोय आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आजची व्हिडिओ होणार आहे सप्ताह स्पेशल, म्हणजे आमच्या गावात गोकुलाष्टमीचा सप्ताह दरवर्षी बसतो. तर त्याचीच आता अभिषेकची तयारी चालू आहे, म्हणजे आता सप्ताह बसेल, तर तेच बघायला चाललो आहोत आपण गणपती मंदिरात मध्ये. तर तो <clears throat> बघणार आहोत. तर 7 दिवसाचा प्रोग्राम असतो आणि सातव्या दिवशी कन्याचा प्रोग्राम असतो आणि आठव्या दिवशी गोकुलाष्टमी असते. तर तो कन्याचा प्रोग्राम तुम्हाला आत्ता बघायचा असेल तर तुम्ही आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही बघू शकता. आणि गोकुलाष्टमी कशी साजरी होते आमच्या गावात हे पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि आय बटनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, ते तुम्ही आत्ताच बघू शकता या व्हिडिओच्या नंतर. ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आज तुम्हाला बघायला भेटणार आहे गावात सप्ताह कसा बसतो ते. तर गणपती बाप्पाचा अभिषेक होईल आणि त्यानंतर सप्ताह कसा बसतोय हे बघू आपण. तर चला मग भेटू आपण गणपती मंदिरात.
हे देवा गणराया, वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टलू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जाळून.
अहंकार सारा दे जाळून, करीतो तुम्हा नमन.
मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला. शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टळू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
बलिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा वाचा वाटपाई सजना संकष्टी पावावे. लावण्य सुंदर मत्त आरती ओवाळू भाव आरती ओवाळू तुळजापूर गौराचे देव. वरीन चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे, नानन अनंतन अनंत पूजन भावे ओवाळील. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रवण. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. या रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया. मोरया मोरया गणपती मोरया. मोरया.
ध्यानवान्तं नैवेद्यं महान तुळशी.
तर मित्रांनो, तुम्ही बघितला तो आता सप्ताह बसला आमच्या गावामध्ये. दर गोकुलाष्टमीचा सप्ताह बसतो. तर आता हा 7 दिवस असाच प्रोग्राम चालू राहील. तर भेटेल तुम्हाला थोडी थोडी झलक बघायला.